जाणता राजा छत्रपती श्री शिवजन्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर खड्डा तालीम श्री शिवजन्मोत्सव मंडळातर्फे श्री शिवजयंतीनिमित्त छत्रपतींच्या मूर्ती तयार करण्याचे काम वेगात सुरू आहे. पुढील आठवड्यात या मूर्तींचे वाटप श्री शिवजयंती मंडळांना होणार आहे. खड्डा तालीम शिवजन्मोत्सव मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या सिंहासनाधिष्ठित एक्कावन्न मूर्तींचे वाटप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी प्रभू श्रीरामांच्या एक्कावन्न मूर्ती देखील वाटप होणार आहेत. याकरता मंडळांनी नोंदणी करावी असे आवाहन खड्डा तालीम शिवजन्मोत्सव मंडळाचे प्रमुख शिवकुमार कामाठी आणि उत्सव अध्यक्ष जगन्नाथ काळे यांनी केले आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही वर्षी खड्डा तालीमच्या वतीने शिवमूर्तीचं वाटप करण्यात येत आहे. तसेच प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचं वाटप पण करण्यात येत आहे. हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे चौदावे वंशज सयाजीराव गुजर यांच्या शुभ हस्ते मूर्ती वाटप करण्यात येणार आहे.
सालाबादप्रमाणे खड्डा तालीम शिवजन्मोत्सव महामंडळातर्फे यंदाच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधिष्ठ एकावन्न मूर्त्यांचे वाटप करण्यात येणार आहे व तसेच सुनील भाऊंच्या इच्छेनुसार एकावन्न प्रभू श्रीरामांच्या मूर्त्यांची वाटप करणार करण्यात येणार आहे. आतापर्यंत आपण सहाशे सहाशेपेक्षा जास्त मूर्त्यांचे वाटप आंध्र, तेलंगणा, महाराष्ट्र राज्य व इतर काही राज्यात देण्यात आलेले आहे. तसेच हा मूर्ती वाटपाचा कार्यक्रम चौदा फेब्रुवारी रोजी हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे चौदावे वंशज सयाजीराजे गुजर यांच्या प्रमुख उपस्थितीत व तसेच माजी आमदार आमदार विजयकुमारजी मालक देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. तरी आपल्या सर्वांची उपस्थिती राहावी.